दोन हजार पंचवीस यावर्षी शेगाव येथे अकरा व बारा नोव्हेंबरला योग महोत्सव विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. त्यानिमित्त या योग संमेलनाला नागपूर नगर जिल्ह्यातील जवळपास एकशे एकतीस योग साधकांनी रीतसर नोंदणी केलेली आहे. त्यांना शिबिर ओळखपत्राचे वाटप जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तमजी थोटे यांच्या हस्ते गीता मंदिर, सुभाष रोड, नागपूर येथे महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या एका कार्यक्रमामध्ये वाटप करण्यात आला. या प्रसंगी महासचिव सुवर्णा पाल, कृष्णाजी इंगोले, डॉक्टर गंगाधरजी कडू, प्रभाकर प्रभाकरजी मस्के, अशोकजी डबकस, त्याचप्रमाणे एकनाथजी बोरकर, संगीता मिश्रा यांनी या प्रसंगी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर पाल यांनी तर प्रास्ताविक नागपूर शहर अध्यक्ष संदीप माने यांनी केले. या ओळखपत्र वितरण कार्यक्रमाला प्रामुख्याने अतुल माने, राजेश धरमठोक, अर्चना लोहे, नीता माने, मंदा अड्याळकर, सविता गोयल, तसेच चित्रा काळबांडे, मंदाकिनी बालपांडे, त्याचप्रमाणे डॉक्टर स्वाती राठोड, सीमा गोयंका, बबिता डांगरे, सुरेश पाचभाई, तसेच लक्ष्मीनारायण शर्मा, डॉक्टर अभय कडू, चंद्रभान खोडे, नामदेव धकाते, अनिल चन्ने, हरिभाऊ गुगल, गंगाधर पराते, बंडू तिजारे, किशोर डांगरे, मोहित लांजेवार इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. दोन हजार पंचवीस यावर्षी शेगाव येथे योग महोत्सव मोठ्या उत्साहात विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे.